म्हणते ना बाय.
आत्तीचा आरसा ही टेबलच्या ह्याच्यामध्ये बघून लावतात हळदी कुंकू. इथं ॲक्च्युली असं झालं होतं की आत्तींना माहीतच नव्हतं मी त्यांचा व्हिडिओ घेते ते, आणि जेव्हा त्यांचं लक्ष गेलं कॅमेऱ्याकडे म्हणून आम्ही दोघी पण परत खूप जास्त हसलो. म्हणजे रोज त्यांचं असं असतं, टेबलच्या पायामध्ये तर बघणार, फ्रीजमध्ये बघणार किंवा शेगडीच्या काचेमध्ये बघून रोज कुंकू लावणार. म्हटलं चला आज शूटच घेऊया. इथं माझी सकाळी स्वयंपाकाची तयारी सुरू होती. मग 8 वाजता रेडी होऊन आले होते, लगेच नमस्कार करून घेतला देवाला. काय झालंय? झोप येऊ लागली, रोजच झोप येते बघ तुला. <laughs> आणि ते दोघे निघाले मग स्कूलला आणि आरोचे पप्पा गेले होते त्यांना सोडायला. मग माझी इथं स्वयंपाकाची तयारी सुरूच होती, म्हणजे उरलेलं जे काय होतं बाकी म्हटलं पटकन 8:30 वाजेपर्यंत आवरून घेऊया, मग देवीची पूजा आपल्याला करता येईल. म्हटलं मला फुलं वगैरे आणायला जायचं होतं. तर काय नाही, आज त्यांच्यासाठी मिठाची आपली शिमला मिरची बनवली होती, बाकी मसूरची डाळ घालून असा मस्त असा भोपळा बनवला होता. आणि मग सगळं आवरून घेतलं आणि त्याच्यानंतर मग मी निघाले तरवाड्याची फुलं आणायला तिकडं. घराच्या जवळ नाही, तुम्हाला म्हटलं ना खूप लांब आहे तिकडं, तर मग मी तिकडे चालले बघा, एकटीच आहे. तर म्हटलं जाऊन पटकन घेऊन येऊया. काल पण इकडे चालले होते फुलं न्यायला बघा, दोनच फुलं आहेत. <laughs> आता तिकडे पलीकडे थोडंसं जाऊन बघते. आज कधी नव्हे ते आज भरपूर फुलं मिळाली ती मला तरवाडाची. बस थोडीशी पानं, थोड्याशा कळ्या आणि फुलं घालून माझं मस्त अशी माळ बनवते. चला, खूप लांब आले पण घरापासून. हे बाई एवढी घेतली. दिसतंय का इथून? दिसणार पण नाही कुठं घर आहे आपलं ते. तुमच्यासोबत गप्पा मारत मारत मग मी आले सुद्धा घराच्या जवळ इथं. आणि आज इथं बघू शकताय तुम्ही, पाऊस पूर्ण उघडलेला होता, त्याच्यामुळे ना असं एकदम कडक ऊन पडलं होतं आणि आभाळ बघा एकदम स्वच्छ आणि निखळ दिसत होतं, हिरवळ सगळीकडे दिसत होती, त्याच्यामुळे बाहेर वातावरण सुद्धा खूप छान वाटलं आणि असं एकदम मला पण फ्रेश वाटलं सकाळी सकाळी बाहेर जाऊन आल्यामुळं. मग त्याच्यानंतर आले, माळ वगैरे बनवली, रांगोळी वगैरे काढून घेतली आणि पूजा सगळी करून घेतली. आणि तसं तर आज नवरात्रीचा चौथा दिवस, त्याच्यामुळे आजचा रंग होता पिवळा. तर रोजच्या प्रमाणे माझी इथं पूजा करून झाली. आणि हो, रंगावरून मला आठवलं की काल एका ताईने कमेंट केली होती की त्याच त्याच रंगाच्या साड्या घालायचं मला तर काही पटत नाही बाबा, आणि पूर्वीच्या काही बायका अशाच करत होत्या का? अगदी बरोबर आहे त्यांचं. म्हणजे पूर्वीचे सोडा, माझ्या आईनं सुद्धा कधी नवरात्रामध्ये त्या त्या कलरच्या साड्या नाही नेसल्या. पण आता कसं आहे ना, जसं जग चाललंय तसं आपण चालायचं. आणि दुसरं म्हणजे ह्याच्या मागे सुद्धा एक उद्देश आहे, माहिती आहे का तुम्हाला? कारण ना ज्या दिवशी आपण ज्या रंगाच्या साड्या घालतो, देवीच्या मंदिरात जातो, तर तिथं ना सगळेजण आपलं धर्म, जातपात सगळेजण विसरून ना एका कलरच्या साड्या घालून सगळे देवीच्या तिथं आरतीसाठी किंवा दर्शनासाठी तिथं आलेले असतात. आणि हीच तर एकजुटीची भावना असते, म्हणूनच सगळेजण एकसारख्या साड्या घालतात. चला बाय.